तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत जो पास्ट इयर पेपरमध्ये आला होता. तर विदाऊट टाइम वेस्ट चला चालू करूया. प्रश्न काय म्हणतोय, 4, 0 आणि 9 अंकांपासून काय करायचं, तयार होणारी लहानात लहान म्हणजे काय, सगळ्यात लहानात लहान संख्या या तीन संख्यापासून कोणती बनू शकते? किती? 5 अंकी पाहिजे, म्हणजे 1 2 3 4 5. किती झाले? 1 2 3 4 5, 5 अंकी झाली पाहिजे. तर इथे बघा, इथे सगळे इथे काय सगळ्यात छोटी संख्या बघितली तर काय 1 4 9 आणि 0 आणि 9 आहे. सगळ्यात छोटी कोणती? 0 आहे. 0 वाला उत्तर कुठे दिसतंय का? 0 0 0 नाहीये. त्याच्यानंतरची छोटी काय झाली? 4. ठीक आहे. आता सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 9. ठीक आहे. आता इथे बघा, इथे नंतर काय सगळ्यात छोटी वाली संख्या 0 0 0 9 म्हणू शकतो मी असं. त्याच्यानंतर बघा किती आहे, 40,940 मोठं आहे. हे किती 4009 सगळ्यात लहान, हे सर्वात मोठं झालं, हे पण सगळ्यात मोठं झालं. तर आपलं उत्तर जे आलं ते काय आलं, 4009. काय केलं, सर्वात छोटी संख्या इथे टाकली, सगळ्यात मोठी संख्या सगळ्यात आखरी टाकली आणि मध्ये जे होतं ते फक्त मी हे केलं. ठीक आहे. म्हणजे आपलं जे ऑप्शन आहे, ऑप्शन आपलं 2 जे आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल, नाही समजलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये काही डाऊट असेल, खूप सोपं आहे, छोटी संख्या घ्यायची, इथे बघायचं ऑप्शनमध्ये आहे का छोटी संख्या, ती स्टार्ट पासून नाहीये. नंतर त्याच्यापेक्षा छोटी कोणती 4 होती, तर आपण 4 पासून चालू झालेले बघितले ना, 4 पासून चालू होणारी 5 अंकीवाली सगळ्यात छोटी संख्या यामध्ये कोणती दिसतंय ती तुम्हाला हे करायची आहे. ठीक आहे. तर भेटूयात पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.